नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपण बघणार आहोत. 35 लाख घेऊन पळालेली सारिका थेट पोहोचली गायकवाडांच्या घरात. तर इथे आता सगळेजण देविकाला फोर्स करत असतात, नाही आता पंकजच्या वॉलेटमध्ये तुझा फोटो आहे की नाही हे आम्हाला बघायचंच आहे, मग या पंकजचं तुझ्यावरती किती प्रेम आहे हे समजेल की. आता सगळेजण जोरजोरात देविका दाखव पटकन असे ओरडू लागतात. तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो दाखवते मी. आता देविका पटकन ते वॉलेट उघडते. आता मात्र देविकाला धक्काच बसलेला असतो. पंकज तर आपलं तोंडच लपवतो, कारण पॉकेटमध्ये फोटो नाही हे त्याला माहिती होतं. पण जो पॉकेटमध्ये फोटो असतो ना तो बघून आता मात्र देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, बबडे हाय ना पॉकेटमध्ये पंकजचा फोटो, बघ बघ. तेव्हा लगेच देविका पटकन तो फोटो असा बाहेर काढते. आता पंकजही खुश होतो, अरे बापरे, माझ्या पॉकेटमध्ये देविकाचा फोटो होता, हे कसं शक्य आहे? पण जाऊ दे, आज माझं नशीब चांगलं दिसतंय, बरं झालं माझ्या वॉलेटमध्ये हा फोटो सापडला, नाहीतर देविकाने माझी वाट लावली असती. त्याच वेळेस आता पंकज अशी छाती ठोकवतो आणि म्हणू लागतो, बेबी मग दिसला की नाही तुला तुझ्या या बेबीच्या प्रेमाचा पुरावा, असे म्हणत आता पंकज जणू काही खूपच प्रेम करतो देविकावर असं दाखवू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघून हसू लागतात. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, चला चला गाईज, सगळ्यांसमोर सिद्ध झालेलं आहे की पंकज दादाचं देविकावरती खूप प्रेम आहे. आता सगळेजण टाळ्या वाजवतात. त्याच वेळेस आता सारिकाचा फोटो बघून देविका रडायला लागते. आता देविकाने मोठमोठ्याने रडायला सुरुवात केलेली असते. तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो, या देविकाला काय झालंय आता रडायला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं रडतेस का? तुझा फोटो चांगला आला नाही का? अरे काय रे बबड्या, अरे निदान तुझ्या बायकोचा चांगला फोटो तरी ठेवायचा. आणि देविका काहीतरी एवढं कसाही असू दे, पण तुझा तर आहे ना फोटो, मग कशाला रडते? मग तर आणखीनच मोठा सूर लावून आता देविका रडू लागते. सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो, का रडते देविका, काय झालंय? मग लगेच रिया विचारू लागते, देविका अगं काय झालंय सांगशील का? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, सारिका पंकजच्या वॉलेटमध्ये जो फोटो आहे तो माझा नाही तर सारिकाचा आहे. आता मात्र सगळ्या घरच्यांना धक्का बसलेला असतो. पंकजला तर मोठा हादराच लागलेला असतो, काय माझ्या वॉलेटमध्ये सारिकाचा फोटो, हे कसं शक्य आहे बेबी? तेव्हा देविका म्हणू लागते, बास बेबी बेबी करणं बंद कर, तुझ्या वॉलेटमध्ये हा सारिकाचा फोटो आलाच कसा? अरे बिंडोक पंकज, तुला लाज नाही वाटली? त्यावर निरूपा म्हणू लागते, पंकज अरे ती पोरगी आपले 35 लाख घेऊन पळाली ना, अरे एवढं फसवलं तिने तुला, तरी तू अजून तिला विसरला नाही. अरे मूर्ख आहे की काय तू? अरे त्या बिंडोक पोरीचा कशाला फोटो ठेवायचा वॉलेटमध्ये, समजत नाही का तुला पंकज? आता सुधाकर भाऊही खवळतात आणि म्हणतात, पंकज हा काय प्रकार आहे? अरे त्या पोरीने माझे सगळे कष्टाचे पैसे पळवले आणि तू तिला अजूनही विसरला नाही, अजूनही तू तिचा फोटो पॉकेटमध्ये ठेवतो, तुला काहीच लाज वाटत नाही पंकज? हा तर देविकाने तर आणखीन सूर लावलेले असतात. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, पंकज दादा तू हे जे काही केलंय ना ते अगदी चुकीचं आहे. नाही नाही नाही, आपल्याला हे पटलंच नाही. अरे सत्या दादा बोल ना काहीतरी. त्यावर सत्या तर इकडं इतका हायपर झालेला असतो. आता तो तर डायरेक्ट आपलं डोकं झोडू लागतो. अरे देवा, हे सगळं बघण्याआधी माझे डोळे फुटले का नाही रे देवा, तुम्हाला वरती का नेलं नाही? आता मात्र पंकजला धक्काच बसतो, माझ्या पॉकेटमध्ये सारिकाचा फोटो आहे, याला एवढं का टेन्शन आलंय? त्याच वेळेस सगळेजण सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पंकज अरे अजूनही तुझं त्या पोरीबरोबर लफडं आहे की काय? तू तिच्या टचमध्ये आहे का अजून? अरे तू तिचा फोटो का ठेवतोय पॉकेटमध्ये? अरे तुला बायको आहे ना देविका, तिचा फोटो ठेवायचा. देविका अगं बघ तुझा बबड्या तुझ्याशी कसं वागलाय देविका. तुझ्या जागेवर देविका जर हा सत्या असता ना तर या सत्याने या कपातल्या चहात बोट बुडून जीव दिला असता. आता मात्र सगळेजण सत्याकडे बघू लागतात. काय चहात बोट बुडवल्यानंतर जीव जातो का? निरूपाला तर प्रश्न पडतो. त्यावर लगेच आता पंकज लागते, सत्या काय रे तुझं मध्ये मध्ये, तुझा काय प्रॉब्लेम आहे नेमकं, तुला काय अडचण आहे माझी? त्यावर सत्या म्हणू लागते, ए बाबड्या तू जे काही वागलाय ना ते मला बघवत नाही आहे. अरे देवा हे सगळं काय होऊन बसलं? नाही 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 नाही, मी नाही बघू शकत हे सगळं. तेव्हा देविका जोरजोरात रडू लागते, सारिका सारिका असे म्हणत आता देविकाने मोठा सूर लावलेला असतो. पंकज आता तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र आता बबडी काही ऐकायला तयार नसते. तेव्हा देविका म्हणू लागते, चल आता तू रूममध्ये चल माझ्याबरोबर, तुला दाखवते असे म्हणत आता पंकजचा हात पकडून देविका त्याला ओढतच रूममध्ये घेऊन जाते. सत्या आणि मीराला असलं कसलं भारी असायला येत असतं. दोघेही आता एकमेकांकडे बघून आता गालातल्या गालात मुलकत असतात. तर इकडे देविका आता ओढतच पंकजला रूममध्ये घेऊन येते. तेव्हा पंकज लागतो, बेबी माझं ऐकून घे, अगं हा फोटो माझ्या पॉकेटमध्ये कसा आला मला खरंच माहिती नाही गं बेबी. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, ए बंद कर बेबी बेबी म्हणणं बंद कर, नाही तर तुझ्या डोक्यातच काहीतरी घाले ना. हे बघ उगाच खोटे नाटकं करू नको, तुझं आणि त्या सारिकाचं अजून लफडं चालू आहे का? सांग लवकर, तुला भेटते का ती? लवकर बोला. तेव्हा पंकज लागतो, काय बोलते बेबी, असं काही नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, सांगितलं ना बेबी, बोलणं बंद कर. आणि तुझ्या वॉलेटमध्ये हा फोटो आलाच कसा? अरे बोल ना, का तू तिला अजून विसरला नाही आहे? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, अगं बेबी तिने मला फसवलंय. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो फसवलं तरी तू तिला विसरला नाही, तुझ्या वॉलेटमध्ये हा फोटो काय करतोय? नाही वॉलेटमध्ये जाऊ दे, अजूनही तुझ्या हातात फोटो आहे पंकज, फोटो आण इकडे, आण इकडे, असे म्हणत आता तो फोटो चुरगाळून लगेच देविका बाजूला फेकते. त्याच वेळेस आता कॉटवरती ज्या उशा ठेवलेल्या असतात ना, त्यातली उशी उचलून आता लगेच ती पंकजला मारायला सुरुवात करते. तेव्हा पंकज पटकन कॉटवरती चढतो आणि बाजूच्या जागेत जाऊन लपतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज आज तुझी सुट्टी नाही, सोडणार नाही पंकज तुला, तू मला फसवतो, तुझं प्रेम आहे त्या सारिकावरती अजून, नाही नाही नाही, आज तुला मी सोडणार नाही, असे म्हणत जे हातात दिसेल ते आता देविका पंकजला जोरजोरात मारू लागते. टेबलवरती तांब्या फुलपात्र ठेवलेलं असतं, आता ते हातात घेऊन देविका जोरजोरात पंकजच्या डोक्यात मारायचा प्रयत्न करत असते. पंकज आता हे वार हुकवत असतो, पण कधी कुठे काय लागेल सांगता येणार नसतं, कारण देविका खूप भडकलेली असते. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी बेबी माझं डोकं फुटेल ग, बेबी असं नको करू, अरे बघ ते फेकू नको बेबी. तेव्हा देविका म्हणू लागते, फुटू दे, तुझं हे बिंडोक डोसकं ना फुटायलाच पाहिजे, फुटू दे, आज ना मी फोडणारच आहे, असे म्हणत आता तिथे टेबलवरती जो फ्लॉवर पॉट असतो ना छोटासा, तो आता देविका हातात घेते. आता मात्र पंकज घाबरतो, बेबी बेबी नको ग, माझ्या डोक्यात लागेल ग, माझं डोकं फुटून जाईल. तेव्हा देविका म्हणू लागते, थांब आता ना तुझं डोकंच फोडते, असे म्हणत बरोबर नेम धरून आता देविकाने तो फ्लॉवर पॉट आता लगेच पंकजच्या डोक्यात फेकलेला असतो. आता पंकजच्या डोक्यात खूपच मार लागलेला असतो, सगळं डोकं तोंड लाल भडक झालेलं असतं. आता पंकजला काय करावं, बेबीचा राग कसा शांत करावा, काही सुचत नाही, तो खूप घाबरलेला असतो. तेव्हा लगेच देविका आता पंकजचा बेल्ट तिथे ठेवलेला असतो, तो बेल्ट हातात घेते. आता पंकज नाही तुझी चामडी लोळवली ना तर नावाची देविका नाही, आता तुला सोडणार नाही, असे म्हणत बेल्ट हातात घेऊन देविका पंकजच्या दिशेने पळत असते. तेव्हा पंकज घाबरतो, बेबी बेबी तो बेल्ट ठेवून दे गं, अगं तो पट्टा आहे, अगं त्याने खूप व्रण येतील माझ्या पाठीवरती, खूप मार लागेल बेबी, नको गं असं नको करू, मी तुझा नवरा आहे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, हो मग पॉकेटमध्ये बायकोचा फोटो ठेवायचा सोडून तुझ्या गर्लफ्रेंडचा फोटो ठेवतो, थांब तुला दाखवते आता, असे म्हणत देविका आता जोरजोरात त्या बेल्टनी पंकजला मारू लागते. पंकज जोरजोरात ओरडत असतो. बाहेर इकडे सगळेजण आता पंकज आणि देविकाचा हा जो काही धिंगाणा चालू असतो ना तो ऐकत असता. आता पंकजला इतकं कसं कुत्र्यासारखं धू धू मारलेलं असतं देविकाने, तेव्हा पंकज लागतो, बेबी असं नको करू गं, प्लीज बेबी थांबव हे सगळं. त्याच वेळेस देविका आता त्या बेल्टने पंकजचा गळा आवळते. बोल, ती सारिका कुठे आहे? तुला भेटते का? लवकरात लवकर खरं खरं सांग. काय तर मला म्हणे आपण सारिकाला शोधून काढू, तिच्याकडनं पैसे घेऊ. हो का? हे सगळी नाटकं होती ना? तुला खरं तर त्या सारिकाला भेटायचं होतं. सांग, लवकर बोल. तेव्हा पंकज लागतो, नाही बेबी, अगं आपल्याला तिच्याकडनं पैसे घ्यायचे होते ना, म्हणून आपण तिला शोधत होतो. तेव्हा देविका म्हणू लागते, आलं लक्षात, म्हणजे आधी तुला ती सारिका हवी होती आणि नंतर तिच्याकडनं पैसे आणि मग तुम्ही दोघे. नाही नाही नाही, तुम्हा दोघांना एकत्र व्हायचं होतं ना. नाही या पंकज, मी असं होऊ देणार नाही. त्या सारिकाला माझ्यासमोर उभं कर, नाही तिच्या झिंज्या उपटल्या ना तर नावाची देविका नाही. तेव्हा पंकज लागतो, काय सारिकाला? तेव्हा देविका म्हणू लागते, हो सारिकाला. त्यावर पंकज लागतो, बेबी अगं ती कुठे राहते मला माहिती नाही आहे गं, खरंच ती मला फसवून पळाली, तेव्हापासनं माझा आणि तिचा कॉन्टॅक्ट नाही आहे गं बेबी. त्यावर देविका म्हणू लागते, ते मला ठाऊक नाही, मला सारिका माझ्यासमोर हवी आहे म्हणजे हवी. मी आत्ताच्या आत्ता फ्रेश होऊन येते, माझं तोंड धुवून येते, तोपर्यंत सारिका कुठे हे कळायला हवं तुला. नाही कळालं ना पंकज, तुझी आता खैर नाही. असे म्हणत देविका मात्र तिकडनं लगेच रूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघून जाते. आता मात्र पंकजची इतकी धुलाई झालेली असते. आता लंगडत वाकडं तिकडं कंबरडं करत आता पंकज इकडे हॉलमध्ये आलेला असतो. देवा, अरे बापरे, आजचा दिवस कुठनं उगवला होता. मला खूप मारले बेबीने, चालता येत नाही, कंबरही दुखतंय, अरे बापरे हातही दुखतायत, कुठे कुठे दुखतायत सांगता येणार नाही. असे म्हणत आता पंकज खुर्चीवरती बसतो आणि ग्लासभर पाणी पितो. देवा, थोडक्यात वाचलोय मी, देविकाने आज माझं डोकं फोडलंय. अरे बापरे, खूप डोक्याला मार लागलाय. आता पंकजच्या डोक्याला तो फ्लावर पॉट लागल्यामुळे खूपच लाल भडक झालेला असतो आणि ते दुखतही असतं. तेवढ्यात लगेच आता पंकज मनाशीच म्हणू लागतो, काय झालं हे सगळं, माझ्याच आयुष्यात असं का होतं आणि नेहमी मीच का गुंततो या सगळ्यात. मागे सारिकाने मला फसवलं आणि सगळे पैसे घेऊन पळाली, तेव्हाही माझी काही चूक नव्हती, पण सगळ्यांनी मलाच दोषी ठरवलं आणि आज तर माझं नशीबच फसलंय, सगळं काही उलटं होऊन बसलं. या सारिकाचा फोटो कुठनं आला माझ्या वॉलेटमध्ये? आणि मग देविकाने माझी कुत्र्यासारखी धुलाई केली. काही प्रॉब्लेम झाला की धुलाई फक्त माझीच होते, असं का? तेवढ्यात लगेच आता मीरा एका छोट्याशा वाटीत खोबरेल तेल घेऊन येते आणि पंकज समोर धरते. तेव्हा पंकज लागतो, हे काय?
त्यावर मीरा म्हणू लागते, तेल हे डोक्याला लावून घे. अरे मुक्कामार जरी असला ना तरी तो खूप भयंकर असतो हा. त्याला जर तेल लावलं तर तो लवकरात लवकर बरा होईल, नाहीतर थंडीचे दिवस आहे, मग हा मुक्कामार खूप दिवस जास्त दिवस दुखू शकतो, लावून घे तेल. त्यावर पंकज लगेच तेल हातात घेणार. तेच आता तो मीराकडे बघतो आणि म्हणू लागतो, तुला आज माझा एवढा का पुळका आलाय? नाही म्हणजे तू माझ्यासाठी तेल का घेऊन आली? त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघ पंकज, घरचे सगळे जरी तुला बोलत असले तरी माझं मन मला सांगतंय, तुला नाही माहीत ना ती सारिका कुठे? खरंच तुला ती फसून गेल्यापासून तुझा आणि तिचा कॉन्टॅक्ट नाही आहे ना? तेव्हा पंकज लागतो, हेच हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो मी बेबीला, पण तिने ऐकूनच घेतलं नाही, खूप मारलंय मला. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, ऐकलं ते आम्ही सगळं ऐकायला येत होतं. आता पंकजला धक्का बसतो, अरे बापरे, म्हणजे देविका मला जे बोलली, जे मारलं ते सगळ्यांना कळलं, म्हणजे माझी काहीच इज्जत राहिली नाही, असे तो मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता हळूच दरवाज्यातनं डोकावून सत्या बघत असतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही म्हणजे पंकज, तुझी आणि त्या सारिकाची काही गाठभेट नाही असं मला वाटतंय, पण देविका देविका किती भडकली तू बघितलंय ना, ती काय म्हणाली, लवकरात लवकर तिच्यासमोर तुला सारिकाला हजर करायचंय, आणि जर तसं तू केलं नाही ना पंकज, देविका काहीही करू शकते. अरे बापरे, मला तर ते पुढचं चित्र आठवतंय, मला तर खूप टेन्शन आलंय, काय करेल देविका तुझं? तेव्हा पंकज लागतो, ए मीरा, तू माझं सांत्वन करते की मला घाबरवते? त्यावर मीरा म्हणू लागते, नाही पंकज, अरे मी या सगळ्यात तुझी मदत करू शकते, नाही म्हणजे माझ्याकडे एक मार्ग आहे, त्यातून तू नक्कीच बाहेर निघू शकतो. तेव्हा लगेच आता पंकज मीराकडे बघू लागतो, पण तू का माझी मदत करते आणि का म्हणून? त्यावर मीरा म्हणू लागते, ठीक आहे, नाही करायची तर राहू दे, मी नाही करत, येते मी, असे म्हणत मीरा तिकडनं निघणार. तेच पंकज लागतो, थांब. आता मात्र पंकज थांब म्हणतात सत्याला खूपच आनंद होतो, कारण हा सत्याचाच प्लॅनिंग असतो ना. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, नाही म्हणजे काय उपाय आहे, काही मार्ग असेल तर सांग मला, यातून मी बाहेर निघू शकतो का? तेव्हा मीरा म्हणू लागते, पंकज हे बघ, मुलींचे सगळ्यात जास्त सिक्रेट तिच्या आईवडिलांना नाही तर तिच्या जवळच्या मैत्रिणीला माहिती असतात, त्यामुळे तू सारिकाची एखादी मैत्रीण ओळखतच असशील ना, तिला जाऊन भेट, तिला नक्कीच माहिती असेल ही सारिका कुठे, ती कुठे राहते, काय करते, ती नक्कीच तुला माहिती देऊ शकते. आता मात्र पंकजच्या डोक्यात उजेड पडलेला असतो, सारिकाची मैत्रीण, अरे बापरे, खरंच मीरा thank you हा, मला माहिती आहे तिची मैत्रीण, मी आता तिच्या मैत्रिणीपर्यंत पोचणार आणि सारिकाचा पत्ता शोधणार, असे म्हणताच आता लगेच देविका रूममधनं फ्रेश होऊन बाहेर आलेली असते. आता लगेच ती पंकजकडे बघते, त्यावर लगेच पंकज घाबरतो आणि पटकन उठून उभे राहतो. तेव्हा पंकज लागतो, बेबी सारिका कुठे हे मला माहिती नाही, पण तिची मैत्रीण ती कुठे राहते ते मला माहिती, आणि तिच्या मैत्रिणीला नक्कीच तिचं सिक्रेट माहिती असणार आहे, आपण तिच्या घरी जाऊया.
तेव्हा लगेच आता मीराला मात्र आता गालातल्या गालात हसू येऊ लागतं. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, हो ना, मग निघ ना, का तुला इन्व्हिटेशन कार्ड द्यायचं आहे आता निघायचं, चल लवकर, बिंडोक नाही तर, असे म्हणत दोघेही आता घराबाहेर पडलेले असतात. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू बाण अगदी बरोबर लागलाय, तू अगदी सत्यागिरी दाखवून या बबड्याला चांगलंच गुतावलंय. आता हे कुठल्या मैत्रिणीकडे जात आहेत हे आपल्याला बघावं लागेल, चल पटकन, असे म्हणत सत्या आणि मीरा दोघेही आता या पंकज आणि देविकाचा पाठलाग करत त्या मैत्रिणीच्या घरापर्यंत पोचलेले असतात. आता देविका खूप भडकलेली असते, तिला काय करू, या पंकजला मारून टाकू की काय असं झालेलं असतं. आता ती दरवाजात जोर जोरात बेल वाजवू लागते. इतकी कशी भडकलेली देविका असते, ती अशी टनाटन बेल वाजवत असते. पंकज मात्र घाबरतो. त्याच वेळेस आता आतमधनं सारिकाची मैत्रीण म्हणू लागते, कोण आहे आणि ही कशी अशी बेल वाजवण्याची पद्धत, आलेच मी, असे म्हणताच ती दरवाजा उघडते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ए, एवढा वेळ कसा लागला दरवाजा उघडायला, लवकर उघडता नाही येत? त्याच वेळेस पंकज लागतो, नाही म्हणजे ते. तेव्हा पंकजला बघताच ती मैत्रीण म्हणू लागते, तू तू इथे का आलाय? त्यावर देविका म्हणू लागते, म्हणजे तू तू याला ओळखते ना, माहिती ना हा आणि सारिका भेटतो, कुठे आहे सारिका? त्यावर ती मैत्रीण म्हणू लागते, काय सारिका, नाही मला माहिती नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, ए खोटं बोलू नको, चल पंकज तू आतमध्ये चल, चल आता दाखवते, असे म्हणत आता लगेच जबरदस्तीने देविका पंकजला ओढतच त्या मैत्रिणीच्या घरात घेऊन येते. आता सत्या आणि मीरा पटकन खिडकीजवळ येतात आणि नेमकं आतमध्ये काय चालू हे डोकावून बघू लागतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, खरं खरं सांग, तुझी मैत्रीण ती सारिका आत्ता कुठे येते? त्यावर लगेच आता ती मैत्रीण म्हणू लागते, मला माहिती नाही आहे, तिचा आणि माझा काही कॉन्टॅक्टच नाही आहे. तेव्हा पंकज लागते, खोटं बोलू नको, मैत्रिणींचे सिक्रेट सगळे मैत्रिणींना माहीत असतात, तुला नक्की माहीत असेल हा? त्यावर ती मैत्रीण म्हणू लागते, नाही रे, माझा आणि तिचा परत काहीच कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, खरंच बोलते ना तू, जर खोटं बोलत असशील ना तर तुला खूप मागात पडेल हा. त्यावर लगेच आता पंकज लागतो, हे बघ तुला जर माहिती असेल तर सांगून टाक, नाही तर मी. तेव्हा देविका म्हणू लागते, गपरे तू, आणि हे बघ तुला खरंच माहिती नाही आहे, अगं ती आमचे पैसे घेऊन पळाली, आम्हाला तिला शोधायचं आहे आणि तिच्याकडनं आमचे पैसे घ्यायचे आहेत. तेव्हा लगेच आता ती मैत्रीण म्हणू लागते, पंकज अरे ती फक्त तुझे पैसे घेऊन गेली नाही, ती माझे सुद्धा पैसे घेऊन पळाली. आता पंकज आणि देविकाला धक्काच बसतो. त्यावर लगेच ती मैत्रीण म्हणू लागते, हो आणि ती कुठे आहे हे मला खरंच माहिती नाही, तुम्ही जाऊ शकता. आता लगेच पंकज आणि देविका तिकडनं निघालेले असतात, पण देविका धमकी देते, जर खोटं बोलत असशील ना तर माझ्याशी गाठ आहे, सांगून ठेवते, असे म्हणत आता देविका आणि पंकज तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो मला वाटलं होतं खास मैत्रिणीला हिचं सिक्रेट माहिती असेल, पण ही पोरगी तर नाही म्हणती.
त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू, या पोरींवरती लगेच विश्वास ठेवायचा नसतो, थांब थोड्या वेळ इकडेच. आता ती मैत्रीण पटकन खिडकीजवळ येते. सत्या आणि मीरा तिथेच लपलेले असतात. त्याच वेळेस आता ती सारिकाला कॉल करते. तर इकडे सारिका सांगलीतच असते आणि आता एका दुसऱ्याच मुलाला गंडवायचं तिचं काम चालू असतो. आता त्या मुलाचा पुण्याला फ्लॅट असतो. आता तो स्वतःच्या नावावरती करून घ्यायचं प्लॅनिंग इथे सारिकाचं चालू असतं. दोघेही मस्त आता हॉटेलमध्ये भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच आता सारिका म्हणू लागते, बेबी तू लवकरात लवकर तुझा फ्लॅट माझ्या नावावर करतोय ना, एकदा का तुझा फ्लॅट माझ्या नावावरती झाला की आपण लग्न लगेच करूया. आता मात्र लगेच तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, लवकरात लवकर तो फ्लॅट तुझा होणार, असे म्हणत आता दोघांच्या गप्पा चालू असतानाच लगेच इकडनं सारिकाच्या मैत्रिणीचा तिला फोन येतो. सारिका आता फोनवरती बोलण्यासाठी बाजूला जाते आणि म्हणू लागते, बोल कशासाठी फोन केलाय? त्यावर तिची मैत्रीण म्हणू लागते, सारिका अगं इथे पंकज आणि त्याची बायको आली होती. त्यावर सारिका म्हणू लागते, काय? कुठला पंकज? कोण पंकज? तेव्हा लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, सारिका अगं तुझा पंकू. त्यावर सारिका म्हणू लागते, तो कशाला आला होता? आता तो ओल्ड झालाय, त्याचं आणि माझं कसलंही नातं नाही आहे, कशाला शोधतोय मला? त्यावर तिची मैत्रीण म्हणू लागते, ते मला माहिती नाही, पण मला विचारत होते सारिका कुठे आहे तुला माहिती आहे का सांग, पण मी काहीच बोलले नाही. त्यावर सारिका म्हणू लागते, हो ना, आपला काही कॉन्टॅक्टच नाही आहे हो की नाही, मग कुणाला काही बोलायचंच नाही. त्यावर लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं पण तू कुठे आहे आत्ता? तेव्हा सारिका म्हणू लागते, मी का, मी कॅनडाला आहे. त्यावर लगेच आता तिची मैत्रीण म्हणू लागते, हो बरं बरं कॅनडात तू एन्जॉय कर, मी ठेवते फोन. आता मात्र सत्या म्हणू लागतो, धूमकेतू याचा अर्थ ही सारिका कॅनडाला आहे. आता बघ हा सत्या त्याची सत्यागिरी दाखवून नाही या सारिकाला कॅनडावरनं लगेच तिकीट काढून इकडे सांगलीत यायला लावलं ना तर नावाचा सत्या नाही बघच, असे आता सत्याने ठरवलेलं असतो. तर इकडे सारिका आता डबिंग स्टुडिओमध्ये पोचलेली असते, कारण तिला आता तिच्या कंपनीसाठी एक ॲड करायची असते आणि त्यासाठी डबिंग स्टुडिओमध्ये चांगला आवाज असणारी एखादी व्यक्ती तिला हवी असते. त्यामुळे आता व्हॉईस आर्टिस्ट मिळवण्यासाठी ती डबिंग स्टुडिओमध्ये येते आणि तिथे चौकशी करू लागते. नाही म्हणजे चांगला व्हॉईस असणारा मला एखादा आर्टिस्ट हवा आहे, प्लीज मला मिळेल का? त्यावर लगेच आता ते काउंटरवर असणारे सर आता रियाचा पत्ता देतात आणि म्हणू लागतात, हे बघा हा नंबर आहे, यांना तुम्ही कॉल करून बघा आणि विचारा, तुमचं काम होऊन जाईल. आता लगेच सारिका बाजूला जाते आणि रियाला कॉल करते. तोपर्यंत रिया आपल्या घरी आलेली असते. तेव्हा लगेच सारिका म्हणू लागते, रिया त्यावर रिया म्हणू लागते, हो बोला ना, कोण? तेव्हा सारिका म्हणू लागते, हे बघ मी साक्षी, म्हणजे ना माझी कॅनडाला कंपनी आहे, मला एक ॲड करायची आणि मला चांगला व्हॉईस असणारा एखादा आर्टिस्ट हवा आहे आणि मला तुमचा पत्ता मिळाला आहे, म्हणजे तुमचा नंबर मिळाला आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही मला भेटायला याल का? तेव्हा रिया म्हणू लागते, सॉरी या मॅम, म्हणजे कसं आहे ना, मी आले असते आत्ता, पण मी इतक्यातच स्टुडिओवरनं घरी आले ना, मी लगेच नाही येऊ शकत, सो प्लीज आपण उद्या भेटूया का? त्यावर लगेच साक्षी म्हणू लागते, नाही उद्या नाही भेटू शकत, उद्या ना माझी कॅनडाला फ्लाईट आहे, मला निघायचं आहे आणि दुसरी खूप कामं पेंडिंग आहे, त्यामुळे प्लीज आत्ताच बोलणं व्हायला पाहिजे होतं. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, मग मॅम तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्या घरी या, आपण ना सरळ इथेच भेटूया आणि इथेच बोलूया, मी तुम्हाला लगेच पत्ता पाठवते. त्यावर लगेच आता रियाने सारिकाला म्हणजे तिने साक्षी नाव सांगितलेलं असतं, आता साक्षीला पत्ता पाठवलेला असतो, त्याप्रमाणे आता त्या पत्त्यावरती भेटण्यासाठी सारिका निघालेली असते. तर इकडे दरवाजाची बेल वाजताच आता रिया दरवाजा उघडायला येते, तर आता खरंच साक्षी म्हणजे सारिका तिला भेटण्यासाठी आलेली असते. त्यावर आता दोघींमध्ये गप्पा सुरू होतात. सारिका आता सांगू लागते, माझी कॅनडाला कंपनी आणि मला ॲड रिलीज करायची, म्हणून मला तुमचा व्हॉईस हवा आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, चालेल ना, मला काम करायला नक्कीच आवडेल. तेवढ्यात हॉलमध्ये निरूपा येते. आता सारिकाला बघताच निरूपा म्हणू लागते, तू तू इथे काय करते? आता रियाला धक्काच बसतो, मॉमला काय झालंय, या कॅनडाच्या मॅम आहे, यांच्याशी मॉम असं काय बोलत आहेत? त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए मी तुला कुठे बघितलंय, कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय तुला. त्यावर रिया म्हणू लागते, मॉम हो काय बोलताय, कॅनडावरनं आल्यात त्या, तुम्ही असं कसं बोलू शकता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, मला वाटलं इथल्याच कुठल्या आहे की काय, जसं बघितल्यासारखं वाटतंय. आता निरूपाने सारिकाला ओळखलेलं नसतं आणि सारिकानेही निरूपाला ओळखलेलं नसतं. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, मॉम प्लीज एक कॉफी करून आणाल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कोण मी? आता रिया म्हणू लागते, हो त्यांच्यासाठी एक कॉफी आणा. निरूपा मनाशीच म्हणू लागते, मी हिची सासू आहे का ही माझी सासू आहे, नेहमी माझ्यावरती हुकूम झाडत असते. आता निरूपा कॉफी बनवत असते. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, मॅम प्लीज तुमच्या कंपनीबद्दल मला काही माहिती मिळेल का? त्यावर लगेच आता सारिका म्हणू लागते, नक्कीच, आमची कॅनडाला कंपनी आणि त्यासाठी मला ॲड रिलीज करायची आणि एवढंच नाही, या ॲडमुळे मला ना खूप प्रॉफिट असणार आहे, म्हणून हे प्रोजेक्ट करायचं आहे मला, आणि त्यानंतर आमचा बिझनेस मग आफ्रिका, न्यूझीलंड इकडं पण पोचणार आहे. आता मात्र हे बोलणं ऐकताच निरूपाला धक्काच बसतो, अरे बापरे, अरे बापरे, पोरी केवढा बिझनेस करतायत आणि इकडे माझा बबड्या, छी, त्याला तर काहीच जमत नाही, बिनडोक नुसता घरात बसून असतो आणि कुतबे वाढवत असतो, दुसरं काहीच जमत नाही त्याला, पण ही पोरगी किती शिकलेली आहे ना.
माझ्या पंकजबरोबर जर हिचं लग्न झालं असतं तर दोघांनी मिळून बिझनेस केला असता, किती भारी झालं असतं ना. पण पडली ती पदरात देविका. जाऊ दे आता. पण ना जरा सत्याच्या लग्नाची मी घाईच केली. सत्याला जर अशी एखादी शिकलेली बिझनेसवाली पोरगी बघितली असती तर आपल्याकडे पैसाच पैसा आला असता. पण नाही, यांनी कुणाचं ऐकलं नाही आणि अचानक आणली ती फुलवाली आपल्या घरात. नाहीतर सत्याला पण शिकलेली बायको भेटली असते. असे आता निरूपाचे विचार सुरू असतात. तर आता कॉफी झालेली असते. निरूपा पटकन हॉलमध्ये कॉफी घेऊन येते आणि आता लगेच साक्षीला ती कॉफी देते. आता निरूपा एकटक तिच्याकडे बघत असते. मी हिला कुठे बघितलंय? नक्कीच हिला कुठेतरी बघितल्यासारखं वाटते. पण जर ही माझी सून असती तर किती भारी असतं ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, साक्षी मी तुला एक प्रश्न विचारू का? तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम कशाला? त्यावर साक्षी म्हणू लागते, विचारे की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे तू कॅनडात असते ना, पण भारतातला एखादा पोरगा आवडला तर तू त्याच्याशी लग्न करशील? आता निरूपाला वाटतं की ही माझी सून व्हायला पाहिजे, पंकजचं दुसरं लग्न व्हायला पाहिजे, असं आता तिला स्वप्न डोळ्यासमोर दिसू लागतो. पंकज असं नवरदेवासारखा नटलेला आणि त्याची बायको म्हणून ही साक्षी, अगदी दोघांचा जोडा तिला डोळ्यासमोर दिसू लागतो. त्याच वेळेस साक्षी म्हणू लागते, काय विचारतायत या? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे लग्न नाही झालं ना तुझं म्हणून विचारते, आवडेल का इथली सून व्हायला तुला? तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम अहो काय बोलताय तुम्ही, हे बघा कुठल्याही धुंदीत जाऊ नका मॉम, असं काही विचारू नका. त्यावर निरूपा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, बरं तुला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय ना? आता मात्र साक्षी म्हणू लागते, नाही मी तर नाही बघितलं. अशा दोघींमध्ये गप्पा चालू असतात. तर इकडे सत्या आणि मीराला टेन्शन आलेलं असतं. आता कॅनडाला ही सारिका आहे हे समजलं, पण तिला कॅनडावरनं सांगलीला कसं बोलवायचं, काय कारण सांगायचं, हे दोघेजण विचार करत असतात. त्याच वेळेस आता मीराला एक कारण म्हणजे एक आयडिया आठवते. मीरा आता सत्याच्या कानात सांगते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, वा मेरे शेर. तेव्हा मीरा म्हणू लागते, शेर नाही शेरनी म्हणा, सुचलं की नाही मला, कशी आयडिया आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं 2 चहा मारले तरी मला काही सुचलं नाही, तुला कसं काय सुचलं धुमकेतू, एक नंबर हा, खरंच शेरनी आहे धुमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग थोडी थोडी सत्यागिरी मला बी जमायला लागली. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल निरूपा आणि साक्षीच्या चांगल्याच गप्पा झालेल्या असतात. तर आता निरूपा आपल्या फॅमिलीचा फोटो दाखवू लागते. त्यात पंकजचा फोटो बघताच आता सारिकाला मोठा धक्का बसलेला असतो. लवकरात लवकर आपल्याला या घरातनं निष्ठावं लागेल, पंकज जर आला तर तो मला ओळखेल, असे म्हणताच देविका आणि पंकज घराबाहेर येतात. त्याच वेळेस सारिका त्यांच्या घरातनं बाहेर निघते. आता सारिकाने पटकन आपल्या चेहऱ्याला स्कार्फ बांधलेला असतो, पण पंकज मात्र एकटक या स्कार्फ बांधलेल्या सारिकाच्या डोळ्यांकडे बघू लागतो. आता हा बबड्या डोळ्यावरनं या सारिकाला ओळखतो की काय? तर इकडे आणि सत्या सत्यागिरी वापरून आता त्या मैत्रिणीच्या घरी पोहोचले असतात. तेव्हा लगेच सत्या आणि मीरा पटकन हळूच एक लेटर आता तिच्या दरवाजात ठेवतात आणि बेल वाजवतात. ती मैत्रीण दरवाजा उघडते आणि ते लेटर वाचताच तिला इतका कसा आनंद होतो, कारण सारिकाला 4 कोटी भेटणार आहेत हे त्यात सत्या आणि मीराने टाईप केलेलं असतं. मग जर सारिकाला एवढे पैसे भेटणार असेल ते पण माझ्यामुळे, तर मग मी 10% तिच्याकडनं घेऊच शकते की मी पटकन सारिकाला इकडे बोलावून घेते असं आता तिने ठरवलेलं असतं. हे ऐकून मात्र सत्या मीरा खूपच खुश होतात. आता इकडे सारिका मात्र घरी आलेली असूनही पंकज तिला ओळखेल का, सत्या आणि मीरा तिला कसं पकडणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.